हाताने फिरवायचे वाल काढून टाकतो आपण, त्याच्या जागी सोलोनाईट वाल टाकतो. हे वाल काय होतात, तुम्ही मोबाईलवर वाल फिरवला तर चार प्लॉट आहे वेगवेगळे. मग ह्या तुम्ही एक नंबरचा वाल आहे, एक नंबरच्या वालला तुम्ही समजा टाइम लावला की तुम्हाला 2 तास पाणी द्यायचं, त्या टायमाला 12 वाजता तुम्ही टाइम लावला तर बरोबर 12 वाजता मोटर चालू होणार. तुमच्या एक नंबरचा प्लॉटचा वाल ऑटोमॅटिकली ओपन होणार आणि त्या प्लॉटला 2 तास पाणी जाणार. त्याच्यानंतर हा ऑटोमॅटिकली क्लोज होणार आणि त्यानंतर 2 नंबरचा जो प्लॉट आहे किंवा 2 नंबरचा जो आहे तो सिलेक्ट होणार. याच्यासाठी तुम्हाला पूर्ण टायमिंग लावावं लागते आणि तुम्ही पूर्ण 4 प्लॉट असेल 4 प्लॉटचा टाइम लावू शकता. आता याच्यामध्ये एखाद्या वेळेस समजा लाईट गेली, 2 तासाचा प्रोग्राम लावला, त्याच्यामध्ये जर 20 मिनिट लाईट गेली ते टाइम रिकव्हर करून तुम्हाला बरोबर जर 2 तास इरिगेशन देणार त्याच्यामध्ये. आणि ही जे आहे फर्टिगेशन आहे, तर तुम्हाला आता तुम्ही काय करता, पंपानं किंवा मग टाकीनं तुम्ही औषध सोडता, यानं तुम्ही याच्यावर पण तुम्ही टँक लावू शकता, 2-3 टँक वेगळ्या लावल्या तर ह्या टाकीमध्ये तुम्ही एकदा औषध खत टाकून सोडून मिक्स करून घ्यायचं. ते बरोबर मिक्स केलं तुम्ही त्याला टाइम लावायचा की त्या प्लॉटला 100 लिटर खत सोडायचं, दुसऱ्या प्लॉटला 200 लिटर सोडायचं, तिसऱ्या प्लॉटला 300 लिटर सोडायचं. हे तुम्ही मोबाईलवरून सोडू शकता. याच्यामध्ये ऐन टायमाला समजा तुम्ही म्हणले की खत खाली जाऊन बसले, त्याला मिक्स करायचंय, मोबाईलवर त्याला एजिटेशन सिस्टम दिली, पूर्ण मिक्स करून घेतलं एजिटेटरनं आणि पूर्ण एक जीव करता औषधाचा, म्हणजे तुमचा डोस बरोबर जाते 100%. त्याच्यामुळे तुम्ही EC आणि pH पण आहे का?